हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नागराज महिपतकडे आलेला असतो. तेव्हा महिपत त्याला सांगतो की नागराज, तुमच्या वहिनीला काय आठवायच्या अगोदर तिला मारून टाकायला हवं, त्याची मी सगळी व्यवस्था करतो, तुम्ही फक्त मला सांगा. तेव्हा साक्षी चिडून म्हणते, अण्णा, ऑलरेडी त्या आश्रमवर स्टे आलेला आहे आणि त्या विलासचा खून निस्तरता निस्तरता नाकी नऊ आलेला आहे, त्यामुळे आता एकही खून करायचा नाही. तेव्हा महिपत नागराजला म्हणतो, माझ्या पोरीला कसं समजवायचं ते मी बघतो, आधी तुम्ही ठरवा काय करायचं, वहिनीला ठेवायचं की मारायचं. मित्रांनो, नागराज महिपतचं बोलणं ऐकून विचारातच पडलेला असतो. आता इकडे सुभेदारांच्या घरी सगळे अंताक्षरी खेळण्यासाठी तयारी करत असतात. तेव्हा सायली खायला घेऊन येते. तेव्हा अश्विन म्हणतो, सायली वहिनीने खायची तयारी तर खूप मस्त केली, आता आपण टीम पाडून अंताक्षरी खेळूयात. मग प्रतापराव म्हणतात, एक मिनिट हां, टीम मी पाडणार. सायली, कल्पना, रविराज आणि अस्मिता एका टीममध्ये आणि आपण राहिलेले सगळे एका टीममध्ये, म्हणजेच विनिंग टीम आपलीच. मित्रांनो, विनिंग टीम म्हटल्यानंतर लगेच प्रिया अर्जुनला टाळी देत असते. तेव्हा लगेच अस्मिता म्हणते, एक मिनिट, मी ज्या टीममध्ये असते ना तीच टीम जिंकते. तेव्हा मग अन्नपूर्णा आजी म्हणतात, बाळा, मला आणि प्रतापला खूप जुनी जुनी गाणी येतात, त्यामुळे विनिंग टीम आमचीच असणार. तेव्हा कल्पना म्हणते, पूर्णाई, आपली गाणी ऐकून प्रतिमा बाहेर आली की आपल्या सगळ्यांचाच विजय असणार आहे ना, आपण सगळेच जिंकणार आहे आणि आपल्या अंताक्षरीचा हाच तर हेतू आहे. तेव्हा पूर्णाई म्हणतात, हो ग बाई. हे ऐकून प्रिया मनातल्या मनात म्हणते, आणि तो अजिबात सफल होणार नाही. प्रतिमाला मी तसं घाबरवलंच, पण अंताक्षरीच्या निमित्ताने मला अर्जुनच्या जवळ तरी जाता येईल. मित्रांनो, प्रिया अर्जुनच्या जवळ बसलेली असते, त्यामुळे ती खूप खुश असते. सायली म्हणते, बरं पूर्णाजी, आता आपण अंताक्षरीला सुरुवात करूयात आणि पहिलं गाणं म्हणायचा मान तुमचा. तेव्हा मग सगळे हो हो असं म्हणतात. मग पूर्णाजी गाणं म्हणायला लागतात. मित्रांनो, पूर्णाजी एका तळ्यात होती बदके पिले सुरेख हे गाणं म्हणतात. इकडे प्रतिमा रूममध्ये असते, तेव्हा तिला पूर्णाजींचा आवाज येतो. ती गाणं ऐकत असते. मग गाणं म्हणून झाल्यानंतर पूर्णाजी म्हणतात, प्रतिमाला हे गाणं खूप आवडायचं. तेव्हा सायली म्हणते, किती सुंदर आहे ना या गाण्याचा अर्थ. कोणाच्या वरवरच्या रूपावर जाऊ नये, कारण त्याच्या गुणांनी तो राजहंससुद्धा सिद्ध होऊ शकतो. तेव्हा मग प्रिया लगेच म्हणते, आता मी गाणं म्हणू? तेव्हा प्रतापराव म्हणतात, म्हण ना, आपण पहिलं गाणं पूर्णाईचं ते देवाला वाहिलं असं समजू, आता आपल्या टीममधून तू म्हण गाणं. मित्रांनो, प्रिया मग गाणं म्हणायला लागते. तेव्हा ती म्हणते, छबीदार छबी असं ती गाणं म्हणत असते. तेव्हा सगळे गाण्यातल्या गाण्यात हसत असतात. अस्मिता मात्र प्रियाचं गाणं एन्जॉय करत असते. नंतर सायली प्रतापरावांना गाणं म्हणायला सांगते. तेव्हा प्रतापराव लगेच गायला लागतात आणि ते कल्पनाकडे हात करून म्हणतात, मी ओळखून आहे तुझे सारे बहाणे, लाजून हसणे अन हसून ते पाहणे. मित्रांनो, हे गाणं प्रतापराव म्हणत असतात तेव्हा कल्पना लाजत असते आणि बाकीचे वा वा असं म्हणत असतात. तेव्हा पूर्णाजीसुद्धा म्हणतात, वा छान म्हटलास गाणं प्रताप. मग लगेच अश्विन म्हणतो, वहिनी आता तू दादासाठी म्हण ना गाणं. तेव्हा अर्जुन मान हलवून म्हणजेच खुणावून सायलीला गाणं म्हणायला सांगतो. मग सायली गायला लागते आणि तिचं गाणं असतं, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, रंग कधी दिसणार तुला लाजऱ्या या फुलातला. मित्रांनो, हे गाणं ऐकून अर्जुन तर खूपच लाजलेला असतो. इकडे प्रतिमाला सायलीचा आवाज ऐकून बाहेर यावंसं वाटत असतं, पण ती खोलीतच बसते. मित्रांनो, सायलीच्या गाण्यांमध्ये सगळेच गुंग होतात. नंतर लगेच अश्विन म्हणतो, वा वा काय मस्त, खूपच छान दादा, वहिनीने इतकं कमाल गाणं गायले, मग आता त्यासाठी एक दमदार रिप्लाय तर झालाच पाहिजे ना. तेव्हा अर्जुन म्हणतो, गाणं आणि मी, मला नाही गाता येत. अगं पूर्णाजी, मला एकच गाणं गाता येतं, तुला माहिती आहे ना. तेव्हा प्रिया लगेच म्हणते, अर्जुन कुठलंही गाणं गा, छानच म्हणशील, गा ना. तेव्हा अर्जुन म्हणतो, ठीक आहे. मित्रांनो, आता अर्जुन ही नवरी असली कुठंतरी बसली असं काहीतरी म्हणत असतो. त्यावेळी सगळे हसतात. त्याला गाणंच गाता येत नसतं आणि तो चुकीचं गाणं गात असतो. तेव्हा सायली म्हणते, मनात ठसली. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो हो असंच आहे. मित्रांनो, अर्जुन नंतर त्याचं गाणं कंटिन्यू करतो. त्यावेळी तो सायलीकडे बघत असतो. इकडे प्रतिमा मात्र रूममध्येच बसलेली असते. अर्जुनचं गाणं म्हणून झाल्यानंतर सगळे टाळ्या वाजवतात. तेव्हा प्रिया मनातल्या मनात म्हणते, अर्जुन सायलीमध्ये तर आखो आखो में इशारे चालू आहेत, या अंताक्षरीमुळे यांचं पॅचअप नको व्हायला. तेव्हा प्रिया लगेच म्हणते, आता मी म्हणते ना गाणं. तेव्हा प्रतापराव म्हणतात, आणखीन एकदा परत. मग कल्पना म्हणते, अगं तू तर अर्जुनच्याच टीममध्ये आहेस ना. तेव्हा प्रतापराव म्हणतात, असू दे कल्पना, ज्याला गायचं आहे तो गाऊ दे. तेव्हा रविराज म्हणतात, हो तन्वी म्हण, कदाचित तुझाच आवाज प्रतिमापर्यंत पोहोचेल ग. मग प्रिया लगेच गाणं म्हणायला सुरुवात करते, रुपेरी वाळूच्या माडाच्या बनात येईना. प्रिया गाणं म्हणत असताना सारखी अर्जुनकडे बघत असते. तेव्हा सायलीला तिचा खूप राग येतो. तेव्हा सायली अर्जुनकडे बघते आणि गाणं म्हणायला लागते, ही दुनिया माया जाल मनुजा जाग जरा. मित्रांनो, हे गाणं ऐकून प्रियाचा पोपटच होतो. मग ती गप्पच बसते. इकडे प्रतिमा मात्र रूममध्येच बसलेली असते. मग अश्विन गाणं म्हणायला सुरुवात करतो. तो गणपतीचं छान असं गाणं म्हणतो, तुझं मागतो मी आता हे गाणं म्हणतो. तेव्हा सगळे छान वा असं म्हणायला लागतात. मग कल्पना गाणं म्हणायला सुरुवात करते.
शारद सुंदर चंदेरी राती, सपनांचा झुलतो झुला. मित्रांनो, हे गाणं सगळ्यांनाच खूप आवडतं, त्यामुळे सगळेच खूप खुश होतात. प्रतिमाही हे गाणं ऐकत असते, तेव्हा तिला हे ऐकून खूप छान वाटतं. तिच्या चेहऱ्यावर हसू येतं. नंतर प्रिया अस्मिताला म्हणते, अस्मिता आता तू गा ना. तेव्हा अस्मिता म्हणते, हो हो थांब. मग पूर्णाजी म्हणतात, पुरे आता, ज्या गोष्टीसाठी हा घाट घातला ती गोष्टच होत नाही. प्रतिमा बाहेर येतच नाही. तेव्हा लगेच प्रियाही म्हणते, बिचारी माझी आई, तिला त्रास होत असेल ना, आपण ही अंताक्षरी बंदच करूयात. तेव्हा सायली म्हणते, पूर्णाजी आपण शेवटचा एक प्रयत्न करून बघूयात ना, अजूनही अशी एक गोष्ट आहे जी प्रतिमा आत्यांना बाहेर आणू शकेल. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, कोणती गोष्ट? मग सायली म्हणते, रविराज काकांचा आवाज. हो रविराज काका, तुमचा आवाज ऐकून त्या नक्की बाहेर येतील. एखादं असं गाणं आठवा ना ज्या गाण्यात तुमच्या आठवणी आहेत आणि ते प्रतिमा आत्यांना खूप आवडतं. तेव्हा प्रतापराव म्हणतात, रविराज खरंच असं कुठलं गाणं आहे का? तेव्हा रविराज सर म्हणतात, अरे पण. आता इकडे प्रतिमा रूममधून बाहेर डोकावत असते. नंतर रविराज गाणं म्हणायला सुरुवात करतात. ते म्हणतात, का रे दुरावा का रे अबोला, अपराध माझा असा काय झाला. मित्रांनो, इतक्यात रविराज सरांना ठसका लागतो म्हणून ते गाणं थांबवतात. तेवढ्यात सायली तेच गाणं पुढं कंटिन्यू करत असते. तेव्हा सगळे एकटक सायलीचं गाणं ऐकत असतात. प्रतिमालाही हे गाणं ऐकून खूपच आनंद होतो. मित्रांनो, सायली गाणं म्हणत असताना सर्वांचे डोळे दरवाजाकडे लागलेले असतात. प्रतिमा बाहेर का येत नाही असं सर्वांना वाटत असतं. सगळ्यांची नजर दरवाजाकडेच असते. प्रतिमा बाहेर येईल अशीच त्यांची आशा असते. मित्रांनो, सायलीचा आवाज ऐकून आणि गाणं ऐकून प्रतिमा शेवटी खोलीच्या बाहेर येते. प्रतिमाला बघून सगळ्यांनाच आनंद होतो आणि आश्चर्यही वाटतं. सायली मात्र गाणं म्हणतच असते. नंतर ती प्रतिमाजवळ जाते तेव्हा प्रतिमा सायलीला मिठी मारून रडत असते. दोघीही रडत असतात. मग रविराज सर सायलीजवळ जातात. मित्रांनो, सायली आणि प्रतिमा खऱ्या मुलगी आईसारखं एकमेकींना मिठी मारून रडत असतात. तेव्हा सायलीच्या डोक्यावरून रविराज सर हात फिरवतात. नंतर सायली परत गाणं म्हणायला लागते तेव्हा प्रतिमा आणखीन रडत असते. जणू तिला सगळं आठवलं असावं असं वाटतं. हे बघून सगळे आनंदीही होतात. मित्रांनो, सायलीच्या आणखीन एका प्रयत्नाला यश मिळालेलं असतं. आता उद्याच्या भागामध्ये सायलीलाही तिच्या आईची आठवण आलेली असते. तेव्हा ती आईच्या प्रेमासाठी कासावीस झालेली असते. तेव्हा खूप रडत असते आणि हे बघून अर्जुन तिचे डोळे पुसत असतो. अर्जुनलाही सायलीचं खूप वाईट वाटत असतं. बघूयात आता उद्याच्या भागामध्ये अजून काय काय होतंय ते. अशाच मालिकांचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.